शंकरांना घोगरे मिरज यांचा हनम्या. आणि अण्णा ते कुठलं दानोळीचं सचिनचं गाडी जनरलला पळणार आहे. आणि गाडीवान संदीप पवार मानकापूर, संदीप पवार मानकापूर. इंगळे अण्णा खोत यांची घरची जोडणं आज पळणार आहे. कुठल्या गटात पळणार आहे? जनरलला पळणार आहे आज. ब गटाची पहिलं आता जनरलला पळायला आले आता टाकळीवाडीसनं. पलीकडला आहे तो हरण्या आणि अलीकडला सोन्या. सोन्या गाडीवान, गाडीवान सचिन खोत. बावडा बंड्या आणि यो धामणीचा काय? धामणीचा कोण नाव काय त्याचं? धामणीचं बहुतेक छब्या वाटतं यो मित्रांनो. बघा टाल ना जनरलला. गाडीत कोण बसणार आहे? सोनू दानोळी. टोपटा त्यांचा बंड्या आणि करंजी शेठ माने त्यांचा गजा गाडी जनरलला पळणार आहे. गाडीवान शिवादादा. कुठली?
ही आप्पा गाडगे पाचगाव.
पाचगाव. आणि पैराला कुठला आहे?
पैऱ्याला शिवाजी दानोळी.
दानोळी. बैलांची नावं दोन्ही?
त्याचं नकऱ्या आणि त्याचं ते दानोळी काळ.
बरं. आज गाडी कुठल्या गटात आहे?
जनरलला.
जनरलला. आणि गाडीवान?
गाडीवान गॅस्को.
गॅस्को.
अमर शिंदे.
त्यांना गोगरे आणि मी आणि यो चिमण्या. चिमण्या आणि कुठला आहे? बंडा शिंदेचा दानोळीचं. जनरलला पळणार? जनरलला. जाधव. कुठले? बुरुंगवाडी. आणि पलीकडलं तळण घ्यायचं जनरलला पळणार. गाडीवान? ही वसगडे मैदानची दुसऱ्या वर्षाची खोंड आहेत. आज मित्रांनो वसगडे मैदानाला यायला जरा वेळ झाला, त्यामुळं आज पैऱ्याचा व्हिडिओ बगटाची बैलांचा व्हिडिओ केलेला नाही. दुसऱ्या चौशाची आहे ती खोंडाचं हे इकडे पण सोडल्यात. जरा मैदानाला यायला वेळ झाल्यामुळं आज पैऱ्याचा व्हिडिओ सगळा बगटाचा ते आला नाही. जनरलचेच फक्त पैरे तुम्हाला बघायला मिळणार आहे.